हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर काय म्हणताय, सकाळची वेळ झाली आपली कामाची. चला आता आज काय आहे, मला पण आज उशीर झालाय मला कामाला. आज काय झालं, सकाळी झोपच उघडली नाही म्हणून सगळं कामाला लेट झाले. वाजले आता साडेनऊ, तरी निम्मा स्वयंपाक झाला आहे, टिफिनचा केलेला आहे, नाश्ता पण केलेला आहे, केलेला मीन्स बनवलेला आहे, नाश्ता पण झालेला आहे. आज नाश्त्याला म्हटलं काय बनवा, थोडंसं स्वीटमध्ये गोड बनवलेलं आहे. इथे बघा आम्ही नैवेद्य ठेवलेला आहे देवाचा. अशी आमची पूजा झाली आहे. तनुचे पप्पा पोथी वाचता आहे आणि तनिष्का उठली आहे, तनिष्काचं चाललंय आहे. आवा पप्पांना काहीतरी म्हणते. इथे माझी भाजी पण झाली आहे. हे पीठ म्हटलं गरम गरम चपात्या करणार आहे दुपारी. आत्तापासून केले की तीन चार तास थंड राहतात. काम काय आहे म्हटलं करू दुपारी. आणि ते घेवडा आणि बटाट्याची मस्तपैकी सुकी भाजी केलेली आहे. इथे माझे झाले चपात्या, त्यांच्या टिफिन पुरता चपात्या केले थोडेसे चार पाच. आता चहा बनवायचा आहे आणि ह्यांना नाश्ता द्यायचा आहे. आणि हिमांशीला आज कॉलेजला सुट्टी आहे म्हणून तो झोपला आहे. मी आवरते तवर कामं वगैरे माझे. तर चला तर मित्रांनो.